स्टार्ट. लोकशाही निकोप असावी. तिला गुन्हेगारी प्रवृत्तीची बाधा नसावी. राजकारणात सज्जन शक्ती वाढावी यासाठी प्रयत्न करणाऱ्या अनेक संस्था आहेत. याच हेतूने एडीआर इंडियाने उमेदवारांचा गुन्हेगारी अहवाल पुढे आणला. त्यावरून राजकारणातील गुन्हेगारीवर गरमागरम चर्चा आहे. राजकारणात गुन्हेगार आणि भ्रष्टाचाऱ्यांचे प्रमाण वाढले. या प्रवृत्तीचा खुला वावर आहे. राजकारण वॉशिंग मशीन बनली. डाग धुण्याचा अड्डा बनला आहे. भ्रष्टाचारी, गुन्हेगारीचा ठपका असेल तर राजकारणात या. सज्जनतेचे प्रमाण द्या. तिजोरीतील काळा पैसा काढा. त्याची राजकीय गुंतवणूक करा. पैसा दुप्पट तिप्पट करून घ्या. त्याला रोकटोक नाही. अनेकांचा हा धंदा तेजीत आहे. दुर्दैवाने सत्ता पक्षाची त्याला साथ आहे. अर्थमंत्री यांनी अलीकडे मुलाखत दिली तेव्हा त्यांना सरळ प्रश्न केला गेला, भ्रष्टाचाराचे गुन्हे असलेली व्यक्ती पक्षात प्रवेश घेऊ शकते काय? यावर त्या म्हणतात, जिसकी इच्छा हो वह कोई भी प्रवेश ले सकता है. न्यायालयाने निवडणूक रोखे बेकायदेशीर ठरविले. त्यावर त्या म्हणतात, सत्तेत आल्यावर पुन्हा निवडणूक रोखे काढू. त्या अर्थमंत्र्यांकडून कोणती अपेक्षा कराल? राजकारणात आरोप झाले की पद सोडावे लागत होते. काँग्रेसच्या अनेक मंत्री व मुख्यमंत्र्यांना पदे सोडावी लागली. एवढेच कशाला, हवाला प्रकरणातील आरोपांवरून लालकृष्ण अडवाणी यांनी राजीनामा दिला होता. ही संवेदनशीलता आता नाही. आजचे पुढारी निगरगट्ट झालेत. त्यांची कातडी गेंड्याची झाली. आरोपाचा असरच होत नाही. उलट आरोपांना स्टे कसा मिळेल असाच प्रयत्न करतात. आरोपींना राजाश्रय देण्याची चढाओढ लागली आहे. भ्रष्टाचाऱ्यांसाठी प्रवेशाचा लाल गालिचा अंथरला जातो. आदर्श घोटाळा, खिचडी घोटाळा, शिखर बँक घोटाळा, सिंचन घोटाळा, रस्तेबांधणी घोटाळा असे दुसरीकडे सरकारी उपक्रम विक्री घोटाळा, सरकारी मालमत्ता असे शेकडो घोटाळे आहेत. हे घोटाळे करणाऱ्यांचाच राजकारणात दबदबा आहे. पॅरा. घोटाळ्यांची रक्कम तिकडे स्विस बँकेत सुरक्षित आहे. त्यांचीच राजकारणात चालती आहे. केवळ शिक्षा असते पक्ष बदलण्याची. मग तो पक्ष आवडो न आवडो. जेलपेक्षा पक्ष बदलण्याचा पर्याय राजमार्ग बनला. गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं राजकारणात नसावीत. अपराधीकरण आणि भ्रष्टाचार लोकशाहीला लागलेली वाळवी आहे. तिचा वेळीच नायनाट करावा. अन्यथा लोकशाही नामधारी बनेल. ती धोक्यात येईल. पॅरा. राजकारणी आणि अधिकाऱ्यांच्या साट्यालोट्याने ती वाढत आहे. लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम आठ मध्ये बलात्कारी, अस्पृश्यता पाळणारा, धर्म, भाषा, क्षेत्राच्या आधारे विधान करून वैरभाव वाढविणारा, संविधानाचा अवमान करणारा, प्रतिबंधित वस्तूंची आयात-निर्यात करणारा, दहशतवादी कारवायात सहभागी असणारा, खुनी, खुनाचा प्रयत्न, अपहरण, महिलाविरोधी गुन्हे असलेल्यांना निवडणूक लढण्यास मनाई आहे. मात्र प्रकरण न्यायप्रविष्ट असेल तर निवडणूक लढता येते.
अपराधी व भ्रष्टाचारी नेते धनाचा व बळाचा वापर करतात. त्यांच्यावरील प्रकरणात तारीख पे तारीख चालते. या त्रुटीचा फायदा राजकारणी उचलतात. त्यातून गुन्हे असलेले असलेल्या संसद सदस्यांची संख्या वाढत आहे. दोन हजार एकोणवीसमध्ये असे शहात्तर खासदार होते. दोन हजार एकोणवीसमध्ये त्यांची संख्या एकशे एकोणसाठ झाली. ही वाढ एकशे नऊ टक्के असल्याची नोंद एडीआरने घेतली आहे. हेटस्पीच करणारे वाढले. त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. उलट अभय दिले जाते. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचे मतदान झाले. दुसऱ्या टप्प्याचे मतदान सव्वीस एप्रिल रोजी आहे. दोन्ही टप्पे मिळून एकशे नव्वद लोकसभा मतदारसंघ होतात. हे एकूण मतदारसंघाच्या एक तृतीयांशपेक्षा जास्त मतदारसंघ होतात. उमेदवारांची गुन्हेविषयक माहिती बाहेर आली. त्यात एकूण अठ्ठावीसशे दहा उमेदवार आहेत. त्यापैकी पाचशे एक उमेदवारांच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत. ही टक्केवारी अठरा आहे. त्यापैकी तीनशे सत्तावीस म्हणजे बारा टक्के उमेदवारांच्या विरोधात गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यांना पाच वर्षांपेक्षा जास्त शिक्षा होऊ शकते. स्टॉप.